नमस्कार, Marathi Review आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या बातमीमुळे एक वेगळीच एक घटना घडल्यासारखं वाटतंय. असं वाटतंय की अचानक हे काय झालं, पण ही बातमी खरी आहे. आणि हो, ही बातमी पाहण्यासाठी जर आपण पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्कीच एकदा चला तर बातमीकडे वळूया. खरं तर मागच्या काही दिवसापूर्वी म्हणजे तुम्हाला माहितीच असेल, विनोद कांबळी यांची अवस्था म्हणजे एक अस्वस्थ आणि एक असं जीवन जगणाऱ्या एखाद्या सामान्य माणसासारखी झाली होती. एका काळचा एक क्रिकेटवीर सचिन तेंडुलकर आणि विनोद कांबळी यांची एक जोडी होती आणि ही जोडीने एक वेळेस एक राज्य केलं होतं. म्हणजे क्रिकेट विश्वावर त्यांचा एक दबदबा होता, त्यांचं एक स्वतःचं नाव होतं. काळानुसार सगळं बदलत गेलं आणि एक दिवस असा येऊन आला की जेव्हा सचिन तेंडुलकरने त्यांना बघितलं तेव्हा त्यांच्या डोळ्यावर त्यांना विश्वासच बसला नाही की हाच माझा मित्र एका काळचा आणि ह्याचं असं काय झालं. वास्तविक काही जीवनातल्या घडामोडीमुळे, वरचढ गोष्टीमुळे त्यांच्या जीवनात असं काही घडत गेलं की ते एके काळानंतर त्यांचा स्वतःवरचा ताबा सुटला. आणि हो, असं करत करत ती परिस्थिती एकदमच ढासळली. आणि जेव्हा हे एकदम दोघे मित्र एकमेकांसमोर आले तेव्हा ही अगदी दयनीय अवस्था होती. त्यानंतर विनोद कांबळी यांनी स्वतःला सुधारवण्याचा प्रयत्न केला. बऱ्याच अंशी त्यांनी हॉस्पिटलमध्ये राहून आपली काळजी घेतली, तसंच त्यांच्या पत्नीनेही त्यांची भरपूर काळजी घेतली आणि आज ते एकदम ठणठणीत बरे झालेत. वास्तविक एक व्हिडिओ समोर आला तेव्हा समजलं की विनोद कांबळी यांच्या पत्नीने एक व्हिडिओ पोस्ट केला आहे आणि त्या पोस्टच्या माध्यमातून लोकांपर्यंत ही बातमी त्यांनी पोहोचवली की विनोद कांबळी एकदम फिट आहेत. आणि ही आनंदाची बातमी पाहून विनोद कांबळी यांचे चाहते अगदी खूप खुश झाले आणि त्यांनी शुभेच्छांचा वर्षाव केला. आपल्याला ही बातमी कशी वाटली हे नक्की कळवा आणि बघत राहा.